A P N news, सत्य आणि सकारात्मक.
नमस्कार, आपण बघत आहात A P N news channel. Me arjun pawar. A P N news चॅनलचा विशेष कार्यक्रम swarnim yashache sobati या विशेष अशा कार्यक्रमात आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, स्वतःचा विचार न करता अतुलनीय अशी कामगिरी बजावत समाजाभिमुख असे कार्य करून आपले स्वतःचे एक वेगळे अस्तित्व निर्माण करत जगणारे ज्येष्ठ व्यक्तिमत्व ते म्हणजे तात्याराव चव्हाण सर. गगन भरारी घेताना आपल्या मातीशी मात्र आपली नाळ तशीच जोडून ठेवणाऱ्या आणि विविध क्षेत्रात अतुलनीय असे कार्य करणाऱ्या व्यक्तींचा A P N news channel नेहमीच सन्मान करत आला आहे. असाच एक सन्मान करण्यासाठी आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत ज्यांनी आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जात आयुष्य जगत आज एका उच्च स्थानी विराजमान आहेत. ते व्यक्तिमत्व म्हणजे sangharshache sone या आत्मचरित्राचे lekhak श्री तात्याराव चव्हाण सर. त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. दुर्गम भागात राहूनही समाजासाठी काहीतरी करण्याची लहानपणापासूनची इच्छा, वक्तशीरपणा, अभ्यासू वृत्ती तसेच धाडसी वृत्ती या त्यांच्या अंगी असलेल्या गुणांमुळेच स्वतःच्या पायावर उभे राहून जीवनातल्या काही प्रसंगामुळे त्यांना कळाले आणि हे आयुष्य जगत असताना त्यांनी अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जात त्यांचा सामना केला. याच कठीण प्रसंगांचा त्यांना आलेला अनुभव sangharshache sone या पुस्तकात त्यांनी मांडलाय. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर. Chavan sir, A P N news चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. प्रथमतः A P N न्यूजच्या दर्शकांना आपले नाव सांगावे सर.
तात्याराव धोंडीराम चव्हाण.
सर, तुम्ही रिटायर कधी झालात?
आम्ही जिल्हा परिषद हायस्कूल ढोरकीन, तालुका पैठण, जिल्हा aurangabad या ठिकाणाहून एकतीस डिसेंबर सतरा रोजी मुख्याध्यापक या पदावरून सेवानिवृत्त झालो. प्रभारी मुख्याध्यापक होतो.
सर, आपण संघर्षाचं सोनं हे आत्मचरित्र लिहिलंय. हे चरित्र लिहिण्याची सुरुवात कशी झाली?
माझं जीवन म्हणजे मुळात संघ संघर्षच आहे. बहुतांश म्हणजे तसंच असतं. त्या काळ तो काळही अवघडच होता. शिक्षणाच्या सोयी दूरवरपर्यंत नव्हता, परंतु शिक्षण घेताना मला खूप अडचण आल्या आणि त्या अडचणीला तोंड देत देत मी शिकत राहिलो आणि यशस्वी झालो, नोकरीला लागलो. यानंतरही मला पदोन्नतीच्या संधी आल्या, परंतु मी विद्यार्थ्यांशी जोडून राहावं म्हणून मी शिक्षक पद स्वीकारलं माध्यमिक शिक्षकामध्ये आणि माझे विचार करत राहिलो. संघर्ष कसा कशासाठी यशस्वी आहे, यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे म्हणून संघर्ष केला पाहिजे, हा माझा विचार विद्यार्थ्यांना देण्यासाठी मी शेवटपर्यंत शिक्षक राहिलो. आणि शिक्षक ही आपण जे संघर्ष केला आणि ज्या किती संघर्ष केला हा पुढील पिढीला माहीत व्हावा ही संघर्ष आणि त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून मी sangharshaचं सोनं ही लिहायला सुरुवात केली. प्रथमतः एक एकोणीस दोन हजार एकोणीस वर्ष असेल, या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये एक गोष्ट वाचायला मिळाली. एका जणाने सांगितलं होतं की त्यांच्या त्यावेळेस त्यावेळेस म्हणजे चाळीस पन्नास वर्षापूर्वी की मुक्कामी बसेस जायच्या, दहा पंधरा गावाचं मिळून एखाद्या गावात मुक्कामी बस जायची, उशिरा जायची. मग उशिरा त्या गावातून रात्री बेरात्री जाताना डोंगरातून वाटा असायची आणि मग त्याची भीती वाटायची. हे त्याचं वर्णन त्याने त्या कथेत लिहिलं होतं. ती कथा वाचता तर मला वाटलं, अरे या माणसाचं काहीच नाही, आपण तर यापेक्षा खूप अवघड परिस्थितीतून जा आलेलो आहे. म्हणून मी सुरुवातीला अंधारा रात्रीचा जीवघेणा प्रवास हा माझ्या पुस्तकातला एक धडा आहे, ती कथा लिहिली थोडीशा स्वरूपात, म्हणजे माझ्या ओळखीच्या मित्रांना पाठवली. तर त्यांनी सांगितलं तुम्ही खूप चांगलं लिखाण आहे तुमचं, लेखनशैली चांगली आहे, तुम्ही लिहित जा. मग ती कथा मग मागं पुढं विस्तार करून व्यवस्थित वाटले तर त्या आणि जास्त लोकांना पाठवली तेव्हा ते खूप लोकांना आवडली. त्यानंतर मला वाटलं आपण जसं जसं संघर्ष करत गेलो, जसे जसे अनुभव आले ते लिहित गेलो, शेअर करत गेलो. एकदा तर काय झालं, शाळेमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्रासदायक वागणूक दिली होती त्यांच्याबद्दलचा लेख लिहून त्यांनाच टाकला. त्यांना ते सत्य होतं, थोडं कटू वाटलं, परंतु लेखनशैली चांगली म्हणून प्रोत्साहन दिलं. या प्रकारे मी माझं sangharshaचं सोनं हे पुस्तक लिहून पूर्ण केलं. त्याचं प्रकाशन एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेलं आहे. या पुस्तकाला एक हजार प्रती काढल्या होत्या, आतापर्यंत पाच सहाशे प्रती विकल्या, शंभर एक वाटण्यात गेल्या, अजून तीन चारशे प्रती शिल्लक आहे. म्हणजे प्रतिसाद खूप चांगला आहे.
सर, आपण हे आत्मचरित्र लिहिल्यानंतर या sangharshaचं सोनं या पुस्तकाला खूप पुरस्कार मिळालेत, त्याविषयी काय सांगाल सर?
माझं पुस्तकाचं प्रकाशन होण्या अगोदर जवळपास दोनशे अडीचशे पुस्तकं प्रकाशनापूर्वी खरेदी झाले होते आणि त्यानंतर वाचून पटापटा प्रतिक्रिया येत होत्या. त्यानंतर पहिला पुरस्कार एक हे aurangabad येथील जे एक प्र प्रतिष्ठान आहे माणुसकी फाउंडेशन, त्यांच्याकडे हे पुस्तक पोहोचलं, त्यांनी वाचलं आणि तुम्ही संघर्ष केला आहे, समाजसेवा केलेली आहे, म्हणून त्यांनी मला तो एक पुरस्कार दिला, निष्काम सेवेचा प्रेरणादायी पुरस्कार दिला. त्यानंतरचा दुसरा पुरस्कार मिळाला धर्मगुरू तपस्वी संत डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय गोर बंजारा रत्न पुरस्कार, तो अकरा जानेवारीला मिळाला. यानंतर दोन चार फेब्रुवारीला एक टी एम जी आणि लोकगौरव पुरस्कार म्हणून यांच्या संयुक्त विद्यमाने दोन पुरस्कार मिळाले. एक टी एम जी प्रतिष्ठान म्हणून आहे, त्यांनी पुरस्कार दिला राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार म्हणून. दुसरा लोकगौरव पुरस्कार त्यांनीसुद्धा दिला. यानंतर सर्वच फाउंडेशन आहे, त्यांनी राज्यस्तरीय स्टार साहित्य पुरस्कार यांनी दिला. तो दहा तारीख फेब्रुवारीला होता. तर अकरा तारखेला लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार हा पुण्याला मिळाला. तो सातवा पुरस्कार होता. आणि आता सव्वीस तारखेला एक पुरस्कार मिळाला, तो शिवांजली शिवांजली साहित्य प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद जुन्नर तालुक्यातील गाव आहे ते, त्या गावामध्ये एक एक कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी आणि त्यावेळेस हा पुरस्कार देण्यात आला. अशा प्रकारे मला या ठिकाणी आठ पुरस्कार मिळाले या पुस्तकाला. मला कल्पनाही नव्हती की माझ्या पुस्तकाला आपण लोकांच्या पेपरला वाचायचो, लोकांच्या पेपरला पुस्तक मिळाला, पुरस्कार मिळाला, आपल्या पुरस्काला पुस्तकाला एखादा पुरस्कार मिळाला तर बरं होईल असं सहज मी एका माझ्या मार्गदर्शक मित्राला विचारलं होतं की जे की पोपट काळे आहेत, ते पूर्व शिक्षणाधिकारी होते, त्यांनी माझ्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यांना म्हणालो, सर तुमच्या काजवा पुस्तकाला बरेच पुरस्कार मिळाले, माझ्या पुस्तकाला पुरस्कार मिळेल का? तर त्यांनी सांगितलं, मा माझ्या पुस्तकाला पुरस्कार मिळाले त्यापेक्षा जास्त पुरस्कार तुमच्या पुस्तकाला मिळणार आहे, लवकरच पहा म्हणे. आणि ते खरंच होत आहे की एका महिन्याभराच्या कालावधीमध्ये मला सात आठ पुरस्कार मिळाले.
साधारणतः या पुरस्काराचं स्वरूप काय आहे सर?
पुरस्कारामध्ये एक ट्रॉफी असते, प्रमाणपत्र असतं आणि काही काही ठिकाणी छोट्या अल्पशा स्वरूपात काही रक्कम असते.
सर, आपला अजून काही लिखाण करण्याचा मानस आहे का?
माझ्याकडं अजून कविता संग्रह माझा लिहून पूर्ण आहे. थोडं एकदा ओव्हरलुकिंग करून परत छापायचं, पण खर्चाची बाब येते, पुस्तक छापायला खर्च लागतो आणि सहसा लोक पुस्तक विकत घेऊन वाचत नाही, फुकट दिलं तरी जास्त वाचत, ही एक व्यथा आहे. दुसरा एक कथासंग्रह तो पण तयार होत आलेला आहे, परंतु ते प्रकाशन आता हे बघूया. आणि यावर्षी माझं एक पुस्तक नक्कीच निघेल आणि पुढच्या वर्षामध्ये एक संतांचे विचार समाजासाठी खूप उपयोगी आहे आणि ते समाजात असले पाहिजेत, म्हणून मला संत सेवालाल महाराज, संत रविदास महाराज, संत भगवान बाबा, संत छत्रपती शिवाजी महाराज, आणखी जे आपले महापुरुष होऊन गेलेले आहेत, यां जे ज्यांनी समाजासाठी आपलं जीवन व्यतीत केलं, त्यांचं जीवनकार्य, त्यांचे उपदेश हे मला लिहून काढायचे आहेत. ते कदाचित चोवीस संपेपर्यंत मार्गस्थल प्रकाशन होईल किंवा काय ते सांगता येत नाही, पण माझा प्रयत्न राहील की यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये दोन तीन पुस्तक तरी माझे प्रकाशन होतील.
सर, आपण बंजारा समाजातून आहात, तर बंजारा समाजासाठी काही लिखाण करण्याची आपले मानस आहे का?
हां, बंजारा समाजाविषयी समजा जे समजा आमच्या पहिल्या चालीरीती होत्या, पहिला पेहराव होता, तो काळानुरूप बदल केला आणि तो बदल भाग आहे. परंतु आमच्या ज्या ज्या जी रूढी आहेत, ज्याला आपण धाटी म्हणतात, गोर धाटी, ती गोर धाटी जतन करून ठेवणं गरजेचं आहे, कारण तो आपला वेगळा ठसा आहे. गोर बोली ही चिल्हाटीच्या वेलीच्या फुलासारखी बोली आहे. या बोलीचे शब्द अन्यत्र कुठे नाही. म्हणून आपल्याला आपली भाषा टिकवायची आहे, आपल्या भाषेचं वैशिष्ट्य टिकवायचं आहे. आपला पेहराव पण जरी नेहमी वापरत नसला तरी प्रत्येक कुटुंबात एक पेहराव असावा, प्रत्येक कुटुंबामध्ये बंजारी भाषा बोलल्या जावी आणि बंजाराला स्वाभिमान असावा. या आपल्या एकीतून दाखवायचं आहे. एक देश एक संविधान असतं, एक देश एक संविधान असतं, एक चलन असतं, एक ध्वज असतो, एक राजमुद्रा असते, सगळं एक असतं. या देशामध्ये बंजारा समाज अनेक अनेक राज्यामध्ये अनेक अनेक प्रमाणात गणला जात आहे. तर यासाठी बं एका देशामध्ये एक चलन, एक राजमुद्रा, एक ध्वज आहे ना, असं सगळं एक जर असताना एक संविधान आहे, एका संविधानावर चालणाऱ्या या देशामध्ये अनेक अनेक राज्यामध्ये राहणाऱ्या बंजारा समाजाला वेगवेगळ्या संवर्गात म्हटलं आहे. ही मोठी शोकांतिका आहे. यासाठी आपण सगळ्यांनी झटून आम्हाला एकाच संवर्गात आणा, यासाठी तो माझा लढा राहणार आहे.
सर, आपले हे sangharshaचं सोनं हे पुस्तक वाचून सर्वांनी आदर्श घ्यावा आणि त्याचप्रमाणे कठीण प्रसंगातही त्यांना सामोरे कसे जावे हे तुमच्याकडून खरंच शिकण्यासारखं आहे सर. A P N news चॅनलला आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल मी संपादक या नात्याने आपले मनपूर्वक आभार मानतो.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.